स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point guruji मध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य मुंबई MSF भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. बघा, MSF भरतीमध्ये जे वेटिंगला महिला उमेदवार होते त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना जाहीर झालेल्या आहेत, त्या संदर्भात आपण अपडेट बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक केंद्र इथं बघू शकता, सिद्धांत नानवीज दौंड येथील पुणे येथील ही अपडेट आहे. बघा, 45 दिवसांच्या कालावधीसाठी दिनांक 10/9/2024 रोजी सकाळी 8 वाजता केंद्रावर हजर राहण्यासंदर्भात उमेदवारांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर तुम्हाला तिथं महिला उमेदवारांसाठी या सूचना आहेत, त्यांच्या लिस्ट पण जाहीर करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला काय काय तिथं घेऊन जायचं आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघू शकता मित्रांनो तुम्ही आता तर राज्यात बघा MSF भरती जी आहे त्यासाठी बघा खालील नमूद यादीतील पात्र उमेदवारांकडून सिक्युरिटीकडून बघा 15,000 रुपये तुम्हाला डिपॉझिट घेऊन यायचं आहे. 15,000 रुपयेमधून तुम्हाला 5,000 रुपये रेफरल फंड आणि 10,000 रुपये तिथं नॉन रिफंडेबल फंड तुम्हाला भरावा लागणार आहे. ही रक्कम प्रशिक्षणासाठी तुम्हाला लागणार आहे आणि प्रशिक्षणासाठी तुम्हाला रुजू होण्यासाठी ही रक्कम 15,000 रुपये तुम्हाला तिथं लागणार आहे. प्रशिक्षण केंद्रामध्ये रुजू झाल्यानंतर उमेदवारांना प्रशिक्षणासाठी प्रशिक्षण कालावधीत जी तुमची PT साहित्य आहे, स्वतःची जी किट असते ते किट खरेदी करण्यासाठी तुम्हाला 1450 रुपये एवढा खर्च लागणार आहे. तर त्या किटमध्ये तुम्हाला कोणते कोणते साहित्य भेटणार आहे बघा, खाकी पॅन्ट भेटणार आहे, खाकी पॅन्ट 2 नग देणार आहेत ते, पांढरा शर्ट PT shirt 2 नग देणार आहेत, ब्लॅक सॉक्स 2 जोड देणार आहेत, ब्लॅक रंगाचे PT shoes 1 जोड देणार आहेत, ब्लॅक नायलॉन बेल्ट 1 नग देणार आहेत. त्यामुळे नमूद यादीतील उमेदवार त्यांनी दिलेल्या दिनांकास प्रशिक्षणासाठी हजर न राहिल्यास त्यांना पुढील प्रशिक्षणासाठी विचार केला जाणार नाही, त्यांचेच प्रतिनिधी यादीमधून नाव कमी करण्यात येईल. तर सूचना जाहीर करण्यात आहेत महाराष्ट्र राज्य महामंडळाकडून. तर बघू शकता, प्रशिक्षणासाठी हजर झालेल्या प्रशिक्षण अर्धवट सोडून गेल्यास पुन्हा प्रशिक्षणासाठी हजर करून घेतले जाणार नाहीत, अशी पण सूचना त्यांनी जाहीर केलेली आहे. तर तुम्हाला तिथं आवश्यक कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे बघा प्रशिक्षण येताना टायमाला. तर तुम्हाला तिथं पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, मूळ प्रतींसह एक एक झेरॉक्स तुम्हाला तिथं घेऊन यायचं आहे, स्वतःचे पासपोर्ट साईज फोटो आहेत, कपडे आहेत, स्वतःच्या खर्चासाठी पैसे, बेडरुमाल, ताट वाटी, स्टील वाटी, ग्लास, 5 बकेट, आंघोळ करण्यासाठी बाथरूम, 6 खाकी रंगाचे कॅम इत्यादी दैनंदिन वापराचे साहित्य तुम्हाला तिथे घेऊन जायचं आहे. तर बघा, अपवादात्मक परिस्थितीत वगळता प्रशिक्षणासाठी कोणत्याही प्रकारच्या इथं देय अजा करता येणार नाहीत. बघा, देय रजा करता येणार नाहीत याची नोंद घ्यावी. तर इथं त्यांनी स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत उमेदवारांना. उमेदवारांनी शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याचा शल्यचिकित्सक तर तुम्हाला अथवा जिल्हा शासकीय चिकित्सक यांच्यातून तुम्हाला तो कॅरेक्टर सर्टिफिकेट तुमचं जे आहे मित्रांनो ते तुम्हाला घेऊन यायचं आहे. वैद्यकीय सर्टिफिकेट, सॉरी मित्रांनो, वैद्यकीय सर्टिफिकेट तर तुम्हाला तिथं असं सूचना जाहीर करण्यात आलेल्या आहे. तर महाराष्ट्र राज्य मुंबई MSF यांच्याकडून या सूचना आहेत. तर सोबत जोडल्या यादीसह तर महिला उमेदवारांची यादी देण्यात आलेली आहे. SRPF training centre Nanviz इथं तुम्हाला त्यांनी सूचना दिलेली आहे. तर बघू शकता संपूर्ण इथं अटी व शर्ती देण्यात आलेल्या आहेत. तर बघा <coughs> भरपूर महिला उमेदवारांचे इथं नाव आहेत, भरपूर मोठी लिस्ट आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. तर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.